पूर्ववैमनस्यातून 6 जणांनी चाकूनं वार करून महाविद्यालयीन युवकाचा निर्घृण खून केला, तर हा वाद मिटवण्यासाठी गेलेला सायझिंग कामगार या हल्ल्यात गंभीर जखमी झाला. प्रसाद डिंगणे असं खून झालेल्या युवकाचं नाव असून सौरभ पाटील असं जखमीचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात शुभम कोळेकर आणि 5 अल्पवयीन अशा एकूण 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान इचलकरंजी शहर परिसरात सलग दुसऱ्या दिवशी खुनाची घटना घडल्यानं खळबळ माजली आहे.
इचलकरंजीतील जवाहरनगर इथं राहणारा प्रसाद डिंगणे हा 11वीत शिक्षण घेत होता. गुरुवारी रात्री तो मित्रांसोबत कबनूर हायस्कूल इथं स्नेहसंमेलन पाहण्यासाठी गेला होता. यावेळी काही मुलं दादागिरी करत असल्याचं प्रसाद यानं सौरभ याला फोन करून सांगितलं. त्यामुळं सौरभ आणि त्याचा मित्र ओंकार कोरवी दुचाकीवरून आले. त्यांनी शुभम कोळेकर याला दादागिरी का करताय अशी विचारणा केल्याच्या रागातून शुभम आणि 5 अल्पवयीन मुलांनी शिवीगाळ करत दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. विकोपाला गेलेल्या या वादातून 6 जणांनी प्रसाद याच्या छाती, हात, कमरेवर चाकून खोलवर वार केले. या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं प्रसाद याचा जागीच मृत्यू झाला. तर यावेळी पाठीत मनगटावर झालेल्या चाकू हल्ल्यात सौरभ पाटील गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी धाव घेऊन जमावाला पांगवलं. जखमी सौरभ याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सौरभ पाटील याच्या फिर्यादीनुसार शुभम कोळेकर आणि 5 अल्पवयीन अशा एकूण 6 जणांविरोधात गुन्हा नोंद झालाय. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी घटनास्थळी पाहणी केली. या प्रकरणी अटक केलेल्या शुभम कोळेकर याला न्यायालयानं 1 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून 4 अल्पवयीनांची बालसुधारगृहात रवानगी केली आहे. या हल्ल्यातील एक अल्पवयीन मुलाचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान पत्नीला नांदायला पाठवत नसल्याच्या रागातून बुधवारी रात्री जावई सिकंदर शेख यानं सासरे जावेद लाटकर यांचा खून केला होता. तर गुरुवारी रात्री पूर्ववैमनस्यातून प्रसाद डिंगणे याचा खून झाल्यानं शहरात खळबळ उडाली आहे.